बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
दोन वर्षांपूर्वी हरवलेला मोबाईल अखेर मालकाच्या ताब्यात, शेगाव पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. अमित भट, वयवर्ष चाळीस, राहणार अमळनेर यांचा सुमारे दोन वर्षांपूर्वी हरवलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन आज शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री निमिष मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली डीपी पथकाचे दबंग पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गव्हांदे यांनी अथक प्रयत्न करून हा मोबाईल शोधून काढला. मोबाईलच्या कागदपत्रांची शहानिशा करून आवश्यक तपासणी पूर्ण केल्यानंतर तो मूळ मालक अमित भट यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. दोन वर्षानंतर आपला हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने अमित भट यांनी शेगाव पोलिसांचे मनापासून आभार मानले. या घटनेमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला असून पोलिसांच्या कार्याची सर्वत्रच प्रशंसा होत आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख सह बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद शाहरुख, बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.